स्वामींची मूर्ती आपल्या मठात कशी असावी यावर मी घरच्यांशी, भाईंशी, सगळ्यांशी आमचं चर्चा चालू असायची की कशी असावी. तर स्वामींची नेहमी पोज पाहिली ती स्वस्तिक आसन, म्हणजे स्वामीजी मांडी घालून अशी बसले त्या पद्धतीने. त्यात स्वामी संपूर्ण दर्शन होत नाही स्वामींचं. मग कशी नखशिखांत हवी, एक तर नखशिखांत उभी मूर्ती आपण ठेवू शकतो किंवा बसल्यानंतर अशी कोणती पोज आहे ज्यामध्ये स्वामी आपल्याला संपूर्ण दर्शन देतील नखशिखांत. तर ही पोज आम्हाला आठवली किंवा स्वामींनी दाखवली, या पोजमध्ये मला आण.
बरोबर.
मग ती मूर्ती किती मोठी असावी, 2 फूट, 3 फूट, 4 फूट नाही तर लाईफ साईज ॲक्च्युअल स्वामी जेवढे होते. मला वाटतं सुप्रसिद्ध मूर्तिकार भगवानजी रामपुरे यांचा स्वामींवर खूप अभ्यास आहे आणि स्वामींची मूर्ती ते खूप छान पद्धतीने साक्षात स्वामी उभे करतात, जे की या जीवनीमध्ये त्यांनी जी काय स्माईल दिली आहे ती खूप छान आहे. आणि त्यांना आम्ही सांगितले की आम्हाला लाईफ साईज बनवायची स्वामींची, म्हणजे ॲक्च्युअल स्वामी जेवढे होते. जर खरंच कुणाला स्वामी केवढे आहेत, केवढे होते हे बघायचं असेल ना, आपल्या मठात यावं, कारण ती घडवलेली मूर्ती साक्षात स्वामींच्या आदेशाने बनलेली आहे. आलं का लक्षात? आणि ती जी काय भव्य मूर्ती आहे, ती जी काय भव्य मूर्ती आहे, स्वामी हे एवढे होते.